राज्य शासनाकडून संपूर्ण राज्यात लागू करण्यात आलेल्या लॉकडाऊन दिशानिर्देशानुसार धारणी नगरपंचायत हद्दीतील सर्व प्रतिष्ठाने सकाळी 7 वाजेपासून ते 11 वाजताच्या दरम्यान सुरू करण्यात आली होती. तदनंतर नगरपंचायत प्रशासनाद्वारे संपूर्ण प्रतिष्ठाने काटेकोरपणे 11 वाजताच्या सुमारास बंद करून घेण्यात आले. शहर बंद झाल्यानंतर संपूर्ण धारणी शहरातील गल्ली व रस्ते निर्मनुष्य झालेले दिसून येत आहे. राज्य शासनाकडून लावण्यात आलेल्या लॉकडाऊनचा धारणी शहरात काटेकोरपणे पालन होत असल्याचे यंदा निदर्शनास येत आहे. धारणी नगरपंचायत हद्दीत अशाच प्रकारे जर नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य केले तर निश्चितच भविष्यात मेळघाट कोरोनामुक्त होऊन येथील नागरिक सामान्य जीवन जगू शकणार, अशी प्रतिक्रिया धारणी नगरपंचायतचे मुख्याधिकारी सुधाकर पानझडे यांनी दिली आहे. धारणी जयस्तंभ चौकापासून तर मधवा नाल्यापर्यंत मुख्याधिकारी सुधाकर पानझडे यांनी आपल्या समस्त प्रशासनासोबत व पोलीस बलासोबत रस्त्यावर वाहतूक नियंत्रणापासून तर प्रतिष्ठानमध्ये होणाऱ्या गर्दीपर्यंत नियंत्रण करून नागरिकांना कोरोनाबाबतचे शासनाने लागू केलेले नियम पालन करण्याबाबत निर्देश देण्यात आले. धारणी तालुक्यात वाढत्या कोरोना संक्रमणाचे लवकरच आकडे कमी होण्याची शक्यता या कडक कारवाईनंतर होणार असल्याची वर्तविली जात आहे व ही मेळघाटकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण बाब आहे. गेल्या काही दिवसापूर्वी धारणी नगर पंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 2, 7 व 8 मध्ये पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. त्वरित आपली यंत्रणा हलवून मुख्याधिकारी पानझडे यांनी सदर प्रभागामध्ये मुबलक पाण्याची व्यवस्था करून दिल्यानंतर नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. तसेच उन्हाळा व पाण्याच्या समस्येला अनुसरून मुख्याधिकारी पानझडे यांनी अनुभवी अमीन शेख यांना पाणी पुरवठा व्यवस्थापनाचा पदभार सोपवून शहरवासियांना दिलासा दिला आहे. तस्मिन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, धारणी.